राज्यात नगरपालिका निवडणुकीच्या घोषणेची उलटी गणती सुरू झाली आहे. पुढील आठवड्यात म्हणजेच सोमवारी किंवा मंगळवारी निवडणूक आयोगाकडून औपचारिक घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. या पहिल्या टप्प्यात राज्यातील तब्बल 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. 2 डिसेंबर रोजी मतदान तर 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. राज्यात पुन्हा एकदा राजकीय तापमान वाढणार आहे, कारण पुढील आठवड्यात नगरपालिका निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पहिल्या टप्प्यात 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींसाठी 21 दिवसात प्रक्रिया पूर्ण होणार आहे. यानंतर दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तर तिसऱ्या टप्प्यात महापालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगाकडून सोमवारी किंवा मंगळवारी घोषणा होताच राज्यात आचारसंहिता लागू होणार आहे. फक्त 21 दिवसांच्या कालावधीत ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होणार असून त्यानंतर तत्काळ दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते.